मांजरवणे गावातील शेकडो कार्यकर्ते, ग्रामस्थांचा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. गावातील विकास कामे प्राधान्याने मार्गी लावणार, खासदार तटकरे यांनी प्रवेशकर्ते ग्रामस्थ व कार्यकर्ते यांना दिला विश्वास. माणगाव तालुक्यातील मांजरवणे ग्रामपंचायतीच्या सरपंच आसमा अब्दुल जलील फिरफिरे, ग्रामपंचायत सदस्या राबिया हमजा सनगे, सदस्य कासिम उमर सनगे यांच्यासह गावातील शेकडो कार्यकर्ते व ग्रामस्थांनी रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवीत तालुक्यातील लोणशी मोहल्ला येथील रायगड जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष शादाब अहमद गैबी यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सुतारवाडी येथे खासदार तटकरे यांच्या बंगल्यावर सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमास जमातुल मुस्लिमीन मांजरवणे मोहल्ला अध्यक्ष आजिम सरणकर, अखलाक फिरफिरे, मुजाहिद वलिले आदी मान्यवर उपस्थित होते. सुतारवाडी येथे झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी सुरुवातीला प्रवेशकर्ते सर्व मुस्लिम बांधव भगिनींचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत केले. खासदार तटकरे पुढे म्हणाले की, रायगड जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना 40 वर्षापूर्वी या गावात येण्याची संधी मला मिळाली. तेव्हापासून या गावाची व माझी बांधिलकी आहे. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यावर हा गाव महाड विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला. आज हे गाव अदितीच्या श्रीवर्धन मतदारसंघात नसले तरी माझ्या रायगड लोकसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे आपण ग्रामस्थांनी गावातील जे प्रश्न सांगितले ते रायगडचा खासदार म्हणून प्राधान्याने सोडवले जातील. या गावाला विकास कामात कोणतीही अडचण येणार नाही. ही सर्व विकास कामे प्राधान्याने आपण मार्गी लावू, असे खासदार तटकरे यांनी ग्रामस्थांना आश्वासित करताना सांगितले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजीद खजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.